सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी कार्यक्षम अधिकारी यांची नेमणूक देवच करीत असतो. सामाजिक कार्यकर्ते नवीनचंद्र घाटवळ. सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी कार्यक्षम अधिकारी यांची नेमणूक हा परमेश्वरच करीत असल्याची आपली भावना असून त्याचमुळे उपविभागीय अधिकारी अजित नैराळे व तहसीलदार आयुब तांबोळी यांची नेमणूक झाली होती, असे भावनिक उद्गार सामाजिक कार्यकर्ते नवीनचंद्र घाटवळ यांनी काढले आहे. खालापूर कर्जतचे उपविभागीय अधिकारी अजित नैराळे व खालापूर तहसीलदार आयुब तांबोळी यांची नियमानुसार बदली झाली. त्यानिमित्ताने नायब तहसीलदार सुधाकर राठोड, खालापूर महसूल, खालापूर तालुका आणि अपघातग्रस्त मदत संस्था खोपोली यांनी संयुक्त निरोप समारंभ आयोजित केला होता. त्याप्रसंगी आपल्या आठवणी आणि भावना व्यक्त करताना नवीनचंद्र घाटवळ बोलत होते. इरसालवाडीची दुर्घटना, त्यांचे पुनर्वसन, त्यांची सर्व सुविधायुक्त सोय, द्रुतगती मार्गावर होत असलेले अपघात, त्यांना झालेली तातडीची मदत, पुरात अडकलेल्यांना मदत, आदिवासी जनतेसाठी सप्तसूत्री कार्यक्रम, शैक्षणिक क्रीडा मदत, CSR फंडातून सामान्य जनतेसाठी केलेली मदत, रेशन कार्ड, शैक्षणिक दाखले, जातीचे प्रमाणपत्र यांच्यासाठी आयोजित केलेली शिबिरे, खालापूर येथे उभारण्यात आलेले आदिवासी भवन, खोपोली येथील शैक्षणिक वाचनालय, ज्येष्ठ नागरिक, मान्यवर व फौजी यांचा सन्मान अशा अनेक आठवणींना नायब तहसीलदार सुधाकर राठोड, ज्येष्ठ नेते उल्हासराव देशमुख, भाई शिंदे, सुनील पाटील, एकनाथ पिंगळे, गुरुनाथ साठेळकर, जगदीश मरागजे, वालचंद ओसवाल, अशफाक लोलगे, पत्रकार मुकुंद बेंबडे, नायब तहसीलदार जोगी यांच्यासह अनेकांनी आठवणी सांगून त्यांच्या पुढील कार्यक्षेत्रासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर आदिती नैराले यांनीही तालुक्यातील जनतेच्या प्रेमापोटी आभार व्यक्त केले. यावेळी निरोपाला उत्तर देताना उपविभागीय अधिकारी अजित नैराले व तहसीलदार आयुब तांबोळी यांनी येथील जनतेचे प्रेम व शुभेच्छा आमच्या पाठीशी राहतील आणि आपल्या ऋणातून आम्हाला मुक्त व्हायचे नाही असे सांगितले. दोघेही सपत्नीक उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी चौक प्रतिनिधी अर्जुन कदम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.